आता कार्बन क्रेडिट ही योजना ऐकून घ्या, आम्ही एवढे गोबर गॅस उभा केले, त्यांचा तर फायदा झालाच, कारण त्यांनी जे NDDBने आम्हाला जे योजना दिली, ते जे ते म्हणजे जे गोबर गॅस आहे ते तर त्यांची ड्युरेबिलिटी ह्या सगळ्या गोष्टी नक्की शेतकरी खुश आहे.
कार्बन क्रेडिट ही योजना अशी की कार्बन उत्सर्जन होतं, हा जो मिथेन गॅस आहे तो हवेत मिसळला जातो आणि त्याच्यामुळं कार्बन निर्मिती होती. ती कार्बन कमी करण्यासाठी ज्या परदेशातल्या कंपन्या आहेत तर त्याच्या कार्बन क्रेडिट हे या योजनेला दिलं जातं आणि NDDBच्या माध्यमातून ही योजना त्यांनी अंमलात आणली आणि त्याचं इम्प्लिमेंटेशन भारतामध्ये सगळ्यात प्रभावीपणे केलं असेल तर कोल्हापूर जिल्ह्याने केलं आणि त्याच्यामुळे आपण आज 5700 बायोगॅस बसवलेले आहेत.
आता काही जण अजून बसवलेले नसतील बायोगॅस, हा प्रकल्प घेतला नसेल, त्यांना कसं आवाहन करायचं?
आणि घरी नाही, आता सांगायला लागत नाही.
आता त्यांचे तेच
ओलर मी असं म्हणतोय की नवीन याच्यात त्यांचे प्राइस वाढलेत, एकाही माणसात तक्रार केलेली नाही.
बर बर
म्हणजे आम्हाला भीती होती वेगळीच, काही नाही तक्रार वाढलेली, उलट त्याला डिमांड आणि कधी बसवता आणि हे जात नाही, तो काय मुद्दा राहिला नाही.